तुम्हाला. अरे राजा जगला कसा? सामर्थ्यानं हिंदू धर्माकरता जगणारा राजा आहे. अरे राजा हिंदू होता हिच्यावर शंका उचलणारी आपलीच सामर्थ्याची अवलादी आहे. अरे आपल्याला विचारतात, मग का हो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात मुस्लिम कारीगर नव्हते का? मुस्लिम मावळे नव्हते का? त्याच्यावर फक्त एकच म्हणतो, तो प्रत्येक जण भगवाच्या खाली होता. तो कोण्या धर्माचा आणि कोण्या जातीचा नव्हता. त्या राजाला भेद केल्याने तुम्ही कशाला करता रे? तुमच्या राजकारणाकरता माझा राजा जन्माला आला का रे? छत्रपती शिवाजी महाराजांचं राजकारण प्रत्येक पोराला आवडते, पण छत्रपती शिवाजी महाराजांना केलेलं राजकारण ज्या दिवशी कोणत्याही पोराला आवडणार नाही ना, त्या दिवशी कुठलाच राजकारणी शिवाजी महाराजांबद्दल बोलू शकणार नाही. आयुष्याचा नाश करण्याकरता आजची पिढी का बरं निघाली? कारण त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र समजून नाही घेतलं, त्यांनी जगद्गुरु तुकोबारायांचे अभंग समजून नाही घेतले, त्यांना रामायण समजून घेतलं, भागवत कथा समजून नाही घेतलं. जेव्हा हे समजल्या जाईल ना, जेव्हा एखादी आई कीर्तनात जाऊन बसेल ना, जेव्हा ती